हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली खूप दिवसानंतर आपला ज्वेलरीचा ब्लॉग पोस्ट होतोय. म्हणजे मध्ये थोडेसे आजारी असल्यामुळे बऱ्यापैकी डिस्टन्स गॅप झाला असो. तर आज मी काही जास्त व्हरायटीज दाखवणार नाही आहे, फक्त दोन ते तीनच दाखवणार आहे. त्यामध्येच तुम्हाला सिलेक्ट करायची. तिघांचीही प्राईस सेमच आहे. प्राईस व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगते, प्राईस सातशे रुपये आहे. All over India free shipping आहे, म्हणजे तुम्ही अख्ख्या इंडियामध्ये कुठेही फ्री शिपिंग मागू शकता. फक्त आणि फक्त कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, तुम्हाला प्रीपेड पेमेंट करावं लागणार आहे. आणि प्रीपेड पेमेंट केल्यानंतर तुमची ऑर्डर बुक झाल्यानंतर एक पाच ते सात दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचून जातं आणि एक सात ते दहा दहा दिवस जास्तीत जास्त हे आउट ऑफ महाराष्ट्र पोहोचून जातं. म्हणजे ह्या अशा ज्या गोष्टी आहेत, कारण आपण सांगताना सांगतो पाच ते सात दिवस आणि थोडंसं आउट ऑफ महाराष्ट्र जायला वेळ लागतो. म्हणजे बरेच पार्सल डिस्पॅच केल्यानंतर हा थोडासा एक्सपिरियन्स आलेला आहे की आउट ऑफ महाराष्ट्र थोडासा जास्त टाईम लागतो. कधी कधी लवकरही पोचतं, कधी कधी उशिराही पोचतं. आता आपले जे पार्सल ते होतात ते सातारा शिरवळमधून डिस्पॅच होतात. जे माझ्या नियरचे आहेत म्हणजे पुणे, मुंबई किंवा सांगली, कोल्हापूर ह्या यांना पार्सल लवकर जातात, अगदी दोन ते तीन दिवसामध्ये जातात. पण ज्यांचं डिस्टन्स माझ्यापासूनच ऑलरेडी लांब आहे, लातूर, परभणी, तिकडे गोंदिया, नागपूर ह्यांना त्यांना एक सात ते आठ दिवस कमसे कम लागतात. त्यामुळे ह्या गोष्टी व्हिडिओच्या आधी जास्त न वेळ घालवता आपलं आजचं जे काही कलेक्शन आहे ते दाखवूयात. याच्या आधी मी जे वाटी मंगळसूत्र आणि जे आपले प्लेन पट्टीमध्ये असतात त्याचा व्हिडिओ पोस्ट केला, त्याला बऱ्यापैकी छान रिस्पॉन्स आलता. त्यानंतर डमरू पॅटर्नचेही मी पोस्ट केले, ते तर बऱ्यापैकी स्टॉक आउटच झालेत, म्हणजे तो स्टॉक आउटच आहे. आता मी नवीन दोन तीन डिझाईन्स घेऊन आलेली आहे, त्या दाखवते. अजून एकदा सांगते, ज्या मी गोष्टी दाखवते त्याच्यातला स्क्रीनशॉट मला पाठवा, ज्या मी गोष्टी दाखवत नाही त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवू नका, कारण त्या वस्तू किंवा त्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल नसतात. सो तुमचाही वेळ वायाला नको आणि माझाही नको, कारण त्या गोष्टी आपल्याकडे नाहीच आहे. ज्या मी गोष्टी तुम्हाला दाखवते अगदी साडीमधल्या असू दे किंवा ज्वेलरीमधल्या असू दे किंवा अजून बाकी कोणत्या कॉस्मेटिक्समधल्या असू दे, जे माझ्याकडे अवेलेबल असतं तेच मी दाखवते. आणि तुम्ही म्हणजे जे ऑल ओव्हर सोशल मीडियावर ज्या गोष्टी असतात त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवता, जे की माझ्याकडे नसतात. तर चला स्टार्ट करूयात या मंगळसूत्रापासून. आता हे मंगळसूत्र बघ बघितलं तर हे सगळे आहेत ते डमरू पॅटर्न आहेत, मायक्रो गोल्ड आहेत आणि पूर्णपणे गोल्डचं तुम्हाला फिनिशिंग जी आहे ती मिळणार आहे. तुम्ही लुकही बघू शकता किंवा त्याच्या साकळ्याही बघू शकता किती फ्री आहेत, म्हणजे असं कुठंही वाटत नाहीये की ते गोल्डचं नाहीये म्हणून. ह्याचं जे पेंडंट आहे त्याला छान खाली लटकन आहेत, बाकी डमरूची डिझाईनही बघू शकता आणि जी मधली प्लेन आहे तीही बघू शकता. बाकी हे मंगळसूत्र असं दिसतं, ह्याच्यासोबत तुम्हाला कानातले सुद्धा भेटणार आहेत. हे वेअर केल्यानंतर कसं दिसतंय त्याचा मी अंदाज देते. आता याची हाईट खूप मोठी आहे, हे जातात छत्तीस इंचापर्यंत आणि हे घातल्यानंतर असे दिसतात. आता याची मागं हाईट आहे, पण मी जर <laughs> पूर्ण दाखवते तर व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर येणार नाही. मोठे किंवा जास्त भरी आवडत नाही.
त्यांच्यासाठी हे छान आहे आणि छान अशी डिझाईनही आहे आणि उठूनही दिसत आहेत. तर तुम्हाला यामधलं जर आवडलं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि दिलेल्या व्हॉट्सअपला मला मेसेज करा. ओनली व्हॉट्सअप आहे, कॉल नाही आहे, सो तुम्ही व्हॉट्सअपलाच मेसेज करा. बाकी या मंगळसूत्राचा जो ओव्हरऑल लुक आहे तो तो तुम्हाला समजलाच असेल. प्राईज जे मी तिन्ही दाखवते त्याची सेमच आहे. प्राईज आहे तीनशे रुपये, all over India free shipping आहे. म्हणजे ती जे तीन दाखवते त्यांची सेमच आहे. त्याच्यानंतर म्हणजे येणार आहे नेक्स्ट मंगळसूत्र, याचं पेंडंट बघू शकता असं आहे. त्यानंतर सेम डमरू पॅटर्न आहे, फक्त इथं चैनमध्ये थोडासा फरक झालेला आहे या चैनमध्ये आणि त्या चैनमध्ये. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. तर हे असं आहे. तर ह्याची ही डिझाईन अशी आहे, छान आहे. आणि यातल्या सगळ्यांसोबत तुम्हाला फ्री भेटणार आहेत ते म्हणजे कानातले, म्हणजे ह्याचे जे पेंडंट आहेत त्याला मॅच होणारेच कानातले येणार आहेत. तर हे मंगळसूत्र घातल्यानंतर हे असं दिसणार आहे. हेही बघू शकता मंगळसूत्र घातल्यानंतर कसं दिसतंय. ज्यांना जास्त हेवी आवडत नाही, शॉर्ट आणि सिंपल आवडतं त्यांच्यासाठी हे छान मंगळसूत्र आहे. तर याचीही प्राइस सेम आहे, आधीचीही सांगितली त्याची सातशेच आहे आणि हे दाखवलं याचीही सातशेच आहे. सगळे जे मंगळसूत्र आहेत ते मायक्रो गोल्डमध्येच येणार आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत जे त्याचं बॉक्स पॅकिंग असतं तेही मिळणार आहे. म्हणजे मंगळसूत्र आहे तसं राहतं, खराब होत नाही. जे आम्ही तुम्हाला बॉक्स नंतर त्यातलाच नेक्स्ट पॅटर्नमध्ये ह्याचं हे असं पेंडंट आहे आणि यामध्ये थोडेसे काळे मणी कमी आहेत, यामध्ये जरा गोल्डचं जे आहे लाइनिंग त्याचे भर जास्त दिलेले आहेत. हे गोल्डचे लाइनिंग नाहीत बरं का, हे मायक्रो गोल्डमध्ये आहे. आणि हे थर्ड जे मंगळसूत्र आहे ते असं आहे, याचं पेंडंट असं आहे आणि याच्यासोबत सुद्धा तुम्हाला जे ह्याचे कानातले आहेत ते मिळणार आहेत. त्याची ही फिनिशिंग सुंदर आहे, आता तुम्ही फिनिशिंग ही बघू शकता. आणि त्यानंतर हेही मंगळसूत्र घातल्यानंतर छान दिसेल. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या साडीवरच्याच आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा साडी वेअर कराल त्यासाठी छान आहे. सध्या लग्नाचे वगैरे सीझन येत आहेत तर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. ह्याचीही प्राईस सातशे रुपये आहे. All over India free shipping आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, तुम्हाला पेमेंट प्रीपेड करावं लागणार आहे. तर हे असे तीन मंगळसूत्रांचे डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता मी तुम्हाला तिन्ही मंगळसूत्र सोबत दाखवतीये, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. याची डिझाईन बघून घ्या, त्यानंतर याची डिझाईन बघून घ्या आणि याची डिझाईन बघून घ्या. आता या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांचा जास्त वापर आहे, याही मंगळसूत्रामध्ये आहे, पण हे जे मंगळसूत्र आहे त्यामध्ये काळ्या मण्यांचा एवढा वापर नाहीये, म्हणजे ते तुम्ही स्वतःच बघू शकता. बाकी जे पेंडंट वगैरे आहेत तेही तुम्ही तिघांचे बघू शकता, प्रत्येकाचे पेंडंट वेगवेगळे आहेत.
तर ह्या तिघांचीही प्राईस सेम आहे, सातशे रुपये आहे. आणि तुम्हाला बुकिंग करायचं आहे, जो की व्हॉट्सअपचा नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे, त्याच्यावर बुकिंग करायचं आहे. लिमिटेड स्टॉक आहे, त्याच्यामुळे पटपट बुकिंग करा. तुम्हाला सात ते आठ दिवसांच्या आतमध्ये पार्सल रिसीव्ह होईल. आणि अजून काही या संदर्भात, मंगळसूत्राच्या संदर्भात जे की मी आत्तापर्यंत दाखवलेत, एन्क्वायरी असेल तर तुम्ही त्या व्हॉट्सअपला ओनली मेसेज करू शकता. त्यानंतर असेच अजून आपण पुढे पुढे नवीन मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन येऊयात. तर यामधलं कुठलं बुकिंग करायचं असेल तर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.